नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news. काल दिनांक चार ऑक्टोबर रोजी गेवराई तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. रॅलीत पिवळे झेंडे, अ ब क ड वर्गीकरणाचे फलक समाज बांधवांच्या हातात होते. मोठ्या घोषणेने गेवराई शहरातून रॅलीला सुरुवात झाली होती. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीतील अ ब क ड आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे. महान्यायालयाच्या आदेशाचा मान सन्मान करण्यासाठी गेवराई तालुक्यातील खेड्यापाड्यातील वाड्या वस्तीतून मातंग समाज संविधान सन्मान रॅलीत तहसील कार्यालय येथे मोठ्या संख्येने उपस्थित होता. व महान्यायालयाने दिलेल्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी घोषणाबाजी करण्यात आली.
साठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या समाजाला आरक्षणाचा लाभ दिला, परंतु तो लाभच आम्हाला घेता.